आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं विकास कामांच्या उद्घाटनांचा सपाटा सुरू केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन केलं. तसंच अनेक योजनांचं लोकार्पण सुद्धा मोदींनी यावेळी केलं आहे. मोदींनी रस्ते, पेयजल, सांडपाणी प्रकल्प आणि 30,000 घरांचं भूमिपूजन सुद्धा केलं. उस्मानाबाद, सोलापूर अशा 2001 कोटींच्या रेल्वे प्रकल्पाचं उद्घाटन देखील मोदींच्या हस्ते करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. अनेक योजनांचं त्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. रस्ते प्रकल्पांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. पेयजल कामांचं भूमिपूजन, सांडपाणी प्रकल्प आणि 30,000 घरांचं भूमिपूजन सुद्धा पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या सरकारकडून अशा प्रकारे योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटनांचा सपाटा सुरू झालेला आहे. एक प्रकारे प्रचाराला सुरुवात झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामध्ये आज मोदींनी राहुल गांधी यांच्यावर देखील टीकास्त्र सोडलेलं आहे. स्वतःला चौकीदार म्हणून घेत चोरांना पकडण्यासाठीच चौकीदार असतात आणि आपण तेच काम करू असं देखील मोदींनी यावेळी म्हटलेलं आहे.